नमस्कार. महाराष्ट्र राज्य सरकारने बळीराजाला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि तंत्रज्ञान आधारित शेती करण्यासाठी ड्रोन खरेदीवर ऐंशी टक्के तर शेततळ्यासाठी शंभर टक्के अनुदान देणारी कृषी समृद्धी योजना सुरू केली आहे. तर याबद्दल आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, याने तुम्हाला सर्वात आधी अपडेट्स मिळत राहतील. जर तुम्हाला शेतीसाठी ड्रोन घ्यायचा असेल किंवा शेततळे खोदायचे असेल किंवा आधुनिक यंत्रसामग्री हवी असेल तर ही योजना तुमच्यासाठी सुवर्णसंधी आहे. या योजनेचे प्रमुख घटक आणि अनुदानाचे स्वरूप खालीलप्रमाणे आहे. तर सर्वप्रथम आहे मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन योजना. यामध्ये ऐंशी टक्के अनुदान मिळते. शेतीमध्ये कीटकनाशक फवारणी सुलभ व्हावी आणि तरुणांना रोजगार मिळावा यासाठी सरकारने ड्रोनला प्राधान्य दिले आहे. तर ड्रोनच्या खरेदी किमतीवर ऐंशी टक्के किंवा आठ लाख रुपयांपर्यंत अनुदान, यापैकी जी रक्कम कमी असेल ती रक्कम देण्यात येईल. त्यानंतर लाभार्थी कोण असू शकतात तर शेतकरी गट किंवा महिला बचत गट, एफ पी ओज आणि ग्रामीण युवा गट. उद्देश कमी वेळेत आणि कमी खर्चात अचूक फवारणी करणे. त्यानंतर येतं वैयक्तिक शेततळे, याला शंभर टक्के अनुदान असते. पावसाच्या पाण्यावर अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी शेततळे हा एक मोठा आधार आहे. तर यासाठी अनुदान शासनाकडून शंभर टक्के दिलं जातं. पंचवीस बाय वीस बाय तीन मीटर आकार शेततळ्यासाठी अंदाजे सहासष्ट हजार रुपये दिले जातात. त्यानंतर पात्रता काय आहे? सातबारा उतारा असावा, कोकणात किमान झिरो पॉईंट वीस हेक्टर आणि उर्वरित महाराष्ट्रात किमान झिरो पॉईंट चाळीस हेक्टर जमीन असणे आवश्यक आहे. आणि यामध्ये आणखीन योजना समाविष्ट आहे किंवा होतील त्याचे जर ताजे अपडेट जर तुम्हाला हवे असतील तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जसे नवीन योजना ॲड होतील त्याची आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला माहिती दिली जाईल. धन्यवाद. आणि यासाठी अर्ज कसा करायचा, कुठे करायचा याची जर माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये कृषी समृद्धी योजना असं टाईप करू. लवकरच मी यावर संपूर्ण व्हिडिओ बनवेल. धन्यवाद.